विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. आज दिनांक 26/8/2021 तळे हिप्परगा, तालुका उत्तर सोलापूर येथील भीमनगर येथे लोकनेते आमचे मार्गदर्शक आयु.राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वार्ड क्रमांक 1 मधील दलित वस्ती येथे सिमेंट रस्ता व लहान मुलांना खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी युवा नेते युवा सम्राट सुशील भैया सरवदे यांच्या व सरपंच वैशालीताई धुमाळ व उपसरपंच रोहन भिंगारे शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन रिपाई आठवले गट तालुका उत्तर सोलापूर युवक अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य विशाल अंकुश कांबळे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे कुंभार भिंगारे, सुभाष पाटील, रतिकांत पाटील, अविनाश पाटील, बाळकृष्ण जाधव, राजू धुमाळ, श्याम पाटील, रेवण उमरे, बाळासाहेब सुरवसे, लिंगप्पा धुमाळ, गुरुलिंग धुमाळ, नाना माने आदी उपस्थित होते. यावेळी नाना ग्रुपचे पदाधिकारी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.